नगर तालुक्यातील पिंपळगाव कौडा या ठिकाणी ahmednagar शहरातील रेसिडेन्शियल हायस्कूलचे प्राचार्य श्रीधर पवार यांच्या स्मरणार्थ वृक्ष लागवड करण्यात आली आहे. नगर तालुक्यातील पिंपळगाव कौडा गावामध्ये रेसिडेन्शियल हायस्कूलचे माजी प्राचार्य आणि गावचे माजी सरपंच श्रीधर पवार यांच्या स्मरणार्थ गेल्या 5 वर्षांपासून वृक्षारोपणाची लोकचळवळ हाती घेऊन पर्यावरण संतुलनासाठी ग्रामस्थ सरसावले. या माध्यमातून यावर्षी विविध जातीची 430 वृक्षांची लागवड करण्यात आली. नगर तालुक्यातील पिंपळगाव कौडा येथील सरपंच आणि रेसिडेन्शियल हायस्कूलचे माजी प्राचार्य श्रीधर पवार यांच्या स्मरणार्थ पवार कुटुंब, रोटरी क्लब ऑफ ahmednagar आणि ग्रामस्थ यांच्या वतीनं वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी neurophysician Gautam Kale, rotary club of ahmednagarचे अजय पिसुटे, Merlin Elisha, Nirmal Khandelwal, Sudha Khandelwal, Vijay Nikam, Priyanka Pisute, doctor Sachin Wahadne, doctor Vinod More, Tushar Deshmukh, Abhishek Shelar, Amol Khole, Sarika More, sarpanch Balasaheb Shinde, उपसरपंच विनायक पवार, माजी सरपंच संभाजी पवार, न्यायाधीश जयसिंग पवार, मुख्याध्यापक पोपट पवार, शेषराव दळवी, डॉक्टर राहुल पवार यांच्यासह पिंपळगाव कौडा ग्रामस्थ आणि पवार कुटुंबीय आदी उपस्थित होते. कैलासवासी श्रीधर पवार यांच्या कुटुंबियांच्या वतीनं आपल्या मूळ गावी सकारात्मक दृष्टिकोनातून सामाजिक बांधिलकी जोपासत वृक्षारोपणाची संकल्पना राबवली जात असून यावर्षी जपानमधील प्रसिद्ध मिनी फॉरेस्ट यात कमी जागेत जास्त वृक्ष लावली जाते. 1600 स्क्वेअर फूट जागेत 430 झाडं लावली आहे. यात वड, पिंपळ, करंज यासह विविध जातीची वृक्ष लावली असल्याची माहिती रोटरी क्लब ऑफ ahmednagarचे अजय पिसुटे यांनी दिली. Bureau report, news today 24, ahmednagar.